नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचं उत्पादन किती झाले, देशांतर्गत बाजारात तुरीची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, देशामध्ये सध्या तुरीचा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा परिणाम आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा भाव, या प्रश्नाचं घेऊया थेट उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचं उत्पादन हे 30 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे.
देशामध्ये गेल्या वर्षीचा तुरीचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे. शिवाय देशाची असणारी एकूण वार्षिक तुरीची गरज ही 46 ते 47 लाख टनांच्या इथं आसपास दिसत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की देशाचं उत्पादन 30 लाख टन, गेल्या वर्षीचा तुरीचा शिल्लक साठा अजिबात नाही आणि जास्तीत जास्त भारत हा तुरीची आयात 10 लाख टनांच्या आसपास करू शकतो. म्हणजे 30 प्लस 10 40 लाख टन आणि आपली गरज 46 ते 47 लाख टन म्हणजे 6 ते 7 लाख टनांचा गॅप आहे. आता आपल्याला वाटते की तुरीची असणारी गरज ही ॲज अ सबस्टिट्यूट म्हणजे पर्याय म्हणून हरभरा त्या ठिकाणी भागवेल, पण यावर्षी हरभऱ्याच्या उत्पादनात सुद्धा विक्रमी घट होण्याची शक्यता आहे. यामुळे तुरीचं भविष्य उज्ज्वल दिसत आहे. एप्रिल महिन्याचा जर विचार केला तर इथून तुरीच्या बाजारभावात 500 ते 1000 रुपयाची तेजी येऊन जर एप्रिल महिन्यात तुरीचा भाव हा 30 एप्रिलपर्यंत 11,000 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग तुरीच्या विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, तुरीचा भाव तुम्हाला 10.5 ते 11 हजाराच्या आसपास एप्रिल महिन्यात मिळाला की तिथून प्रत्येक टप्प्यावरती म्हणजे 1000 रुपयाच्या प्रत्येक तेजीमध्ये आपण 25-25% तूर विकली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.